नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीला अनेक हिट चित्रपट देणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने सिनेमा विश्वात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TVला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते satram rohra यांचे निधन झाले आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी जय संतोषी माँ या ब्लॉकबस्टर चित्रपटाची निर्मिती केली होती. हा चित्रपट 1975 साली प्रदर्शित झाला होता. चित्रपट निर्माता असण्यासोबतच satram rohra हे एक उत्तम गायक देखील होते. 1966 साली रिलीज झालेल्या शेरा डाकू आणि 1973मध्ये रॉकी मेरा नाम संजीव कुमार, मुमताज बेगम आणि ए. के. हंगल यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या चित्रपट निर्माता म्हणून त्यांनी पदार्पण केले होते. त्यांनी जय संतोषी माँ चित्रपटाची निर्मिती केली, जी ब्लॉकबस्टर फिल्म ठरली. नंतर त्यांनी जितेंद्र आणि हेमा मालिनी अभिनीत नवाब साहेब, घर की लाज, करण आणि जय काली या चित्रपटाची निर्मिती देखील केली. तर या दिग्गज अभिनेत्याला Marathi Manoranjan TVतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.